तरी मध्ये द्यायचं माझं गुंड आहे बेट तू थांब फक्त आरक्षण देऊ नको मग कोण मराठी आहे ना तुम्ही काळजी करू नका धरून धरून तीन कोटी घातले <laughs> राहिलेले आता या दोन दिवसाच्या शंभर टक्के मराठी आरक्षणात घातो फक्त अपेक्षा आहे बघ तुमच्याकडून मला एकच मी आम्ही शक्य काही मागितलं नाही तुम्हाला मागणार की नाही या समाजाला मायबाप मानलं तोरगा म्हणून जीवसुद्धा हिने बाहेर ठेवला तुमच्या उद्या गोळ्या मी घातल्या देवेंद्र फडणसनी तरी मागण्यासाठी पण एक मागतो काही करा व्यवसाय शेती नोकरी राजकारण काय राहा एवढ्या वेळ फक्त मग मराठीची चाक हारून देऊ नका जे ओगायचं असत एवढ्या जर आपण सगळ्यांनी एकजुट्याने ताकद लावली ना कधी तरी कधी वर नजर करून सुद्धा कोणी बघणार थोडं फक्त रक्त दाखवायचं आता आम्ही चाललोय मुंबईला आम्हाला तिकडं झोपाटलं झेपाटलं ते चाक सुद्धा फिरलं नाही पाहिजे चाक सुद्धा नाही आणि मला त्याची परिस्थिती आली शिवनेरी सोडला सोडला जिवनेरला फ्रान मराठी त्याच्यानंतर नारायणगाव तर इतके होते मिळ नाही आणि मला तर वाटत तुमच्या मन करचा कि पुढच केलं अमुक करू तमुक करू एवढे मराठी बघितलं मला नाही वाटत आता आज जर घ्यायचंच असलं का त्याला जर घ्यायचंच आपलं हुक होतो घे म्हणा आता त्याला काय करा म्हणा तिथं काय आमचं नाही लागले हे रे काय करेच एकदा जर खवळ्याने येणे जर अकरा विकरा एकदा रूप घेतलं रे बाबा हे सगळ्याला खोली घेत मग शांततेनं उद्या दहा वाजता सकाळी शांततेनं मी अमरण उपोषणाला आहे तुम्ही सुद्धा सगळ्यांना शांततेतच करायचे काय जे करायचे आंदोलन ते पण हटायचं मात्र नाही आता हरवून घ्यायचे नाही जा <णगे> आम्हाला जर म्हणले आता काही पोर आझाद मैदानला का बसा काही दुसरीकडे बसत आम्ही दुसरीकडे बसू आपले एक मुख्य आंदोलन आझाद मैदानला सुरू आहे लई गर्दी झाल्यामुळे तिकडं लय झाल्याचं पहिले कर खायचं प्यायचं झोपायचं तुमच्या पुणे जिल्ह्याने मागच्या वेळेस समजावरले उपकार केलेले एक लेकर मारून दिला नाही पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यावरती आणि पुणे जिल्ह्यावरती पुन्हा जबाबदारी आहे तुमच्यावर रेल्वे आहे सकाळी नुकसान धिकाय जिल्ह्यातल्या ले नेटून भाकरी गोळा करायचं सकाळी मुंबई <laughs> काकरी गोळा करायचं मुंबईला मुंबई झोपले पोर नुसते घेऊन झोपले पाहिजे <laughs> आता जे व्हायचं ते तुम्ही फक्त एक बाजू सांभाळा आणि जिथे म्हणते तिथे राहणार आहेत बाकीचे पोरं मुख्य आंदोलन आज मैदानला म्हणजे हा असतील त्याच्यात दोन हजार असतील बाकी जे आलेले लाखो तुम्ही म्हणता त्या झोपतेन झोपतील काय अडचण चवडपकी तर बघून येते ते पुढं पुढं काय त्याला मी आहे ना तुमच्या पायावर ठेवलेला समाजाचे मान खाली असं एक बे पाऊल उचलणार नाही दोन वर्षात उचललं सुद्धा नाही ना मेहनत झालो ना फुटलो ना पैसे ना पदार काय केवढा काय मला जीव जाळायचा जेवढा काय रक्त जाळायचं ते लेकरा बाळासाठी समाजाचे तुम्ही मला जिंकलंय तुम्ही माझ्या पुढं नाही तुमच्या पुढं नाही म्हणून आपला खेळ जुळलाय

शेतात असलात तरी पण नोकरी राहला तरी पण तिकडं काही झालं का म्हणलं तिकडं <laughs> आमचं फिरणं मुस्केच तुमचं फिरणं मुस्केच तस तुम्ही आम्हाला शांततेत करून दिलं उपोषण आम्हाला परवानगी दिली मागण्या मंजुरी केल्या आम्ही गुलाल टाकणार तुमच्या तुम्ही जसं वाटतात तस आम्ही आता मला लयलाम जायचे तुमची एवढी विनंती म्हणून बोललो फक्त समाजाची राखण करा जातीसाठी धावून येईल एवढी तुम्हाला हातून विनंती करतो आणि धन्यवाद 意。Sí.